भाडे तत्वावर चालविण्यासाठी दिलेला JCB चालू आहे किंवा कसे हे पाहण्यासाठी गेलेल्या आकाश विष्णू शिंदे वय 30 याला मारहाण करून जबरदस्तीने दारू पाजून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. ही घटना सोमवार दिनांक 7 एप्रिल रोजी अक्कलकोट रस्त्यावरील इस्कॉन मंदिराजवळ दुपारी घडली. या प्रकरणी कल्लप्पा वाघमोडे याच्यासह 6 जणांविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की विडी घरकुल गोंधळे वस्ती परिसरातील बालाजी अपार्टमेंटमधील रहिवासी आकाश विष्णू शिंदे याचा JCB Kallappa Waghmode आणि सिद्धप्पा वाघमोडे यांना भाडे तत्वावर चालविण्यासाठी दिला होता. तो चालू आहे किंवा कसे हे पाहण्यासाठी गेलेल्या आकाश शिंदे यास तुला काय करायचे आहे, JCB चालू असू नाही तर बंद असू दे असे बोलून कल्लप्पा वाघमोडे याने मागून येऊन डोक्यावर लोखंडी पाईपने व सिद्धप्पा वाघमोडे याने बाजूला पडलेल्या प्लास्टिक पाईप उचलून फिर्यादीच्या डोक्यात मारून गळ्यात हात घालून जमिनीवर पाडले. त्यावेळी वाघमोडे यांच्या गाडीवर असलेले चौघे ड्रायव्हरही तेथे आले आणि प्रवीण जमादार व परशुराम कोळी यांनी आकाशचे हात धरले. त्या स्थितीत अरुण काळे, सिद्धू स्वामी यांनी पाय बांधले. दरम्यान कल्लप्पा वाघमोडे आणि सिद्धप्पा वाघमोडे यांनी आकाश शिंदे यांच्या सर्वांगास लोखंडी पाईप व PVC पाईपने मारहाण केली आणि जबरदस्ती करून दारूही पाजली. तसेच पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली तर तुला जीवे मारून टाकतो अशी धमकीही दिली. तर यावेळी पोलीस उपनिरीक्षक बनसोडे हे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.